MAREGAON WARTA.
Ralegaon Wadki मार्गावरील सावंगी गावाजवळ भीषण अपघात. ट्रक व दुचाकी अपघातात 3 जण ठार तर एक गंभीर जखमी. राळेगाव वडकी मार्गावर भीषण अपघात घडला असून या अपघातात 3 जण ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवार दिनांक 13 डिसेंबर रोजी रात्री 8च्या दरम्यान सावंगी पेरका गावाजवळ घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडकीकडून राळेगाव मार्गे जाणाऱ्या एका चारचाकी वाहनाने सावंगी गावाजवळ दुचाकी स्वाराला उडवले व घटनास्थळावरून पळून गेला. तेवढ्यात राळेगावकडून वडकी मार्गे विटा घेऊन जाणाऱ्या ट्रकची व वडकीकडून राळेगावकडे सोयाबीन घेऊन येणाऱ्या ट्रकची समोरासमोर भीषण धडक झाली. हा अपघात इतका विचित्र होता की या अपघातात 4 जण गंभीर जखमी झाले होते. या घटनेची माहिती मिळताच लगेच राळेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना राळेगाव येथील ग्रामीण रुग्णालय व काहींना यवतमाळ येथे हलवले. मात्र उपचारादरम्यान यातील 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. तर यातील ट्रक चालक गंभीर जखमी असून या घटनेचा अधिक तपास राळेगाव पोलीस करीत आहे.